नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season five या कार्यक्रमात सध्या आपल्याला एक लव्ह ट्रायंगल पाहायला मिळत आहे. नुकताच कलर्स मराठीने सोशल मीडियावर बिग बॉस मराठीचा एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये वैभव आणि इरिनाची वाढती जवळकी पाहून आर्याला प्रचंड त्रास होताना दिसत आहे. ती या दोघांची जवळकी पाहून जोरजोरात रडताना दिसत आहे. तेव्हा वैभव हा आर्याला समजावताना म्हणत असतो की माझ्याकडून तसं काही घडलेलं नाहीये. तर आर्या म्हणत असते की मला तू अट्रॅक्टिव्ह वाटतो. तेव्हा वैभव हा आर्याला म्हणतो की मी तुला असं काही इंटेन्स दिलेलं नाहीये. पण आर्या म्हणते की मला तुझ्यावर अट्रॅक्शन होऊ शकतं ना. त्यामुळे मित्रांनो, बिग बॉसच्या घरात आपल्याला सध्या वैभव, इरिना आणि आर्या यांचा लव्ह ट्रायंगल पाहायला मिळत आहे आणि हाच प्रोमो पाहून आता प्रेक्षक बिग बॉस मराठीवर संताप व्यक्त करत आहेत. मित्रांनो, या प्रोमोवर अनेकांनी कमेंट करत म्हटलं आहे, हे सर्व स्क्रिप्टेड वाटत आहे, आता फालतू सीझन, नो युनिटी, ओनली लफडी. या आर्याला घरातले लोक बालिश का बोलत होते हे आता लक्षात आलं. एक नंबरची बालिशच आहे ही मूर्ख मुलगी. बिग बॉसचं घर आहे की लफडी खाना? आर्या तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अशा कमेंट करत आता प्रेक्षक बिग बॉस मराठीवर त्यांचा संताप व्यक्त करत आहेत. तसेच आर्यावरही मोठ्या प्रमाणात टीका होताना दिसत आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.